जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पद्मावती माची आणि बालेकिल्ला याबद्दल माहिती बघितली होती आणि या व्हिडिओमध्ये आपण संजीवनी माची, सुवेळा माची हे घेणार आहोत. तर आमच्यापर्यंत शेवटपर्यंत राहा. मागील व्हिडिओला जसे प्रेम दिले तसेच किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम देता येईल या व्हिडिओला तेवढे द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जुने असताल तर शेअर करा, नवीन असताल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. असं नाही की नवीन आहे म्हणून शेअर नाही करणार. तर मित्रांनो, आपण सगळ्यात आधी घेतली संजीवनी माची. तर संजीवनी माची घ्यायचं कारण असं आहे की संजीवनी माची ही या गडावरची सर्वात अरुंद म्हणजे खूप लांब माची, जवळपास अडीच किलोमीटर ही माची. आणि मित्रांनो, या गडाचे वैशिष्ट्य काय की या गडावरती प्रत्येक माचीवरती आणि बालेकिल्ल्यावरती एक वैयक्तिक सदर आहे मित्रांनो. आणि संजीवनी माचीकडे जाताना आपल्याला असा दरवाजा लागतो आणि त्याच दरवाजाच्या बाजूला आपल्याला पाली दरवाजा एक आणि पाली दरवाजा दोन दिसतो आणि तसेच तिहेरी बांधणीचा बुरुज बुरुज बघायला मिळतो आपल्याला तिथं. तर चला मित्रांनो, आपण दरवाजामधून आतमध्ये संजीवनी माचीमध्ये प्रवेश करू. पुढे तटबंदीवरून खालच्या दिशेने जाताना आपल्याला अशा प्रकारे मित्रांनो पहारेकरांची चौकी बघायला मिळते. त्या चौकीची स्थिती पाहता म्हणजे तिथून दुसरा टप्पा हा पूर्णपणे दिसतो. तर त्या टप्प्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या चौकीचं निर्माण केलं असावं. तर या चौकीच्या खालच्या दिशेला आपल्याला एक तलाव मिळाय बघायला मिळतो आणि याच तलावाच्या बाजूला आपल्याला एक तटबंदी घातलेला तलाव, दुसरा तलाव बघायला मिळतो. आणि तसेच आज अजून समोर पुढे गेले की आपल्याला एका शेजारी एक असे चार तलाव बघायला मिळतात. आणि याच तलावांचे खांदकाम करून हे जे तटबंदी, या तटबंदीला दगड वापरले जायचे. झुंजार बुरुजाच्या खालच्या बाजूस असणाऱ्या दरवाजामधून आपण संजीवनी माचीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जाऊन पोहोचतो. झुंजार बुरुजाकडून खाली आलं की आपल्याला तोरणा किल्ल्याकडून येणारी एक वाट दिसते, म्हणजे त्याला एक दरवाजा आहे. तोरणा किल्ल्यावरून जर आपल्याला यायचं असेल इथे तर सहा तासाच्या ट्रेकिंगनंतर ना आपण संजीवनी माचीवरती या दरवाजापाशी पोहोचतो. या दरवाजाची बांधणी करताना अशी केली की दोन्ही दोन दरवाजे आहेत आणि दोन्ही दरवाजाच्या मध्ये एक बोळ आहे आणि ते एक शिल्प पण आहे की तिथे दोन वाघांच्या मध्ये एका हरणाला पकडलेले आहे. तर या शिल्पाचा अर्थ काय आहे हा तुम्हाला समजलाच असेल.
राजगडाच्या वरती आपल्याला असे अनेक प्रकारचे शिल्प मिळतील. प्रत्येक शिल्पाचा काही ना काही अर्थ निघतो. तर प्रत्येक शिल्पाचा अर्थ आपल्याला माहीत नसल्या कारणाने आपण सर्व शिल्पांचे काही अर्थ सांग सांगता येणार नाही आपल्याला, पण जेवढे काही शिल्पांचे अर्थ सांगता येतील ते आपण सांगू. आळू दरवाजातून परत माघारी येताच त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला हो चोर दरवाजा दिसतो, जो की आपल्याला गडाच्या बाहेरच्या दिशेला घेऊन जातो. हा जो चोर दरवाजा जिथून आपण आत्ता गेलतो त्या चोर दरवाजाच्या वरच्या बाजूला आलं की आपल्याला हे व्याघ्रामुख तटबंदीमध्ये परत कोरलेल्या अवस्थेत दिसते. रानातली डोंगरातली देवी म्हणजेच वाघजाई देवी. तर वाघजाई देवींचं वाहन होतं वाघ. तर त्यांचे त्या वाघाचे इथं व्याघ्रमुख इथं कोरीव दिसते. याच्यावरूनच आपल्याला महाराजांची वाघजाईवरची श्रद्धा कळते. तर ही आहे नाळयुक्त चिलखती तटबंदी. तर चिलखती काय म्हणतात, ही तटबंदी दुहेरी पद्धतीने जरी शत्रूंचा हमला झाला मा बा तर मा बाहेरच्या साईडची तटबंदी पडली तरी आतल्या साईडच्या तटबंदीतून आपल्याला हल्ला करता येईल. या तटबंदीच्या आतमधून म्हणजे अंतर्गत ह्याचे जवळपास सात ते आठ मीटर हाईट आहे. त्याच्या आतून जाण्यासाठी पण मार्ग आहे, पण आत्ता पावसामुळे गवत खूप आले, त्याच्यामुळे आपण काय आतमध्ये गेलो नाही. ही आहे पूर्ण संजीवनी माची. तर चला आपण आता सुवेळा माचीकडे जाऊ. जसे संजीवनी माचीवरती जायला आपल्याला दरवाजा लागतो तसा सुवेळा माचीवरही जायला आपल्याला दरवाजा लागतो. सुवेळा माचीच्या या ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण गडावरती लक्ष ठेवतात, म्हणजे संजीवनी माची, पद्मावती माची आणि बालेकिल्ला हे सर्व ठिकाणे या या ठिकाणाहून दिसतात. याला बहुतेक दिघी असे नाव दिलेले आहे. तिथून पुढे आलं की तानाजी मालुसरे, येसाजी कंक अशा थोर सरदारांचे घरांचे अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तसेच पुढे आले की हनुमान मंदिर बघायला मिळते. असे सुवेळा माचीवरती आपल्याला बऱ्याचशा देवी देवतांचे दर्शन घडते. बऱ्याचशा देवी देवतांची मंदिरे इथे आहेत. आणि ही ती सदर जी मी तुम्हाला बोललो होतो, राजगडावरती प्रत्येक माचीवरती आणि बालेकिल्ल्यावरती ही एक वैयक्तिक सदर आहे. राजगड हा दुर्गराज राजगड उगाच म्हणतात का? राजगड हा खूप मोठा गड आहे आणि त्याच्या प्रत्येक गड गडाच्या प्रत्येक भागाला एक सदर आहे. त्या सदरीच्या बाजूला एक कोरडं तळं बघायला मिळते. ते कायम कोरडं असतं असं म्हणतात आणि त्याचे नावही कोरडे तळे आहे.
कोरड्या तळ्याच्या बाजूला तीन खांब टाकी बघायला मिळते. तर हे टाकी तीन खांब पाणी म्हणजे जास्त पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे आपल्याला काही ते पूर्णपणे बघता येणार नाही. तीन खांब टाकीपासून खालच्या बाजूला आलं की आपल्याला हा काळेश्वरी बुरुज लागतो. काळेश्वरी बुरुजावरती आपल्याला एक चोर दरवाजा आणि विविध देवी देवतांचे मंदिरं पाहायला मिळतात. सर्व देवी देवतांचे दर्शन घेऊन आम्ही झुंजार बुरुजाकडे निघालो. याला दुसरे नाव चिलखती बुरुज असेही आहे. झुंजार बुरुज हा सुवेळा माची आणि आजूबाजूच्या परिसरात लक्ष ठेवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा होता. चिलखती बुरुजाच्या बाजूने आपल्याला एक रस्ता आहे जो की आपल्याला सुवेळा माचीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत घेऊन जातो. गणेशाचे दर्शन घेऊन खाली येतात सुवेळा माचीचा तटबंदी दरवाजा आपल्याला बघ बघायला मिळतो.
सुवेळा माचीच्या शेवटच्या टप्प्यात जाताना आपल्याला एक चित्र आढळते. याला काही जण नेडं म्हणतात तर काही जण वाघाचा डोळा म्हणतात. आपल्याला नेड्यापासून पुढे जात असताना आपल्याला एक दिसते की माची ही खूप अरुंद झालेली आहे, म्हणजे तिथे जागा म्हणजे खूप कमी आहे. तर तिथून आपल्याला दिल्लीचा बुरुज म्हणजे सुवेळा माचीचा शेवटचा बुरुज, तिकडे जाताना आपल्याला एक चोर दरवाजा पाहायला मिळतो अजून एक. जशी आपल्याला संजीवनी माचीवरती चिलखती रचना पाहायला मिळाली तशी आपल्याला सुवेळा माचीवरती पाहायला मिळते. तिथून पुढे आले की आपल्याला अरुंद जागा असूनही आपल्याला एक पाण्याचे टाके पाहायला मिळते. यातूनच आपल्याला कळते की गडावरती पाण्याचा पुरवठा कमी होऊ नये म्हणून महाराजांनी किती तलाव बांधून ठेवले होते. पाण्याच्या टाक्यापासून पुढे आलं की आपण सुवेळा माचीचा शेवटचा टप्पा दिल्लीचा बुरुजाकडे पो येऊन पोचलो. औरंगजेबाने या बाजूने हल्ला करून हा गड ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता आणि याचा पुरावा म्हणजे या तटबंदीवरती असणारे जे दारुगोळ्याचे म्हणजे तोफा मारल्या तर त्याचे जे वन आहेत ते आपल्याला या बुरुजावरती दिसतात. तर आपला राजगडचा प्रवास इथेच संपतोय आणि आपण पुढच्या वेळेस एक पुढचा गड घेऊन येऊया. आणि मी जशा पद्धतीने बोललो तर माझ्या तोंडून काही विचित्र शब्द आला असेल तर माफ करा, कारण की पहिल्यांदाच व्लॉग काढतोय आणि काय असं काय बोलायचं काय बोलायचं हे मला काहीच माहिती नाही आहे. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या वेळेस आपण पुढचा गड घेऊन येऊच. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये. हर हर.